मराठवाड्याच्या बाजारपेठेला लागलेलं ग्रहण कित्येक दिवसांपासून संपण्याचं नाव काही घेईना. होय, आपण बरोबर समजताय, राज्य महामार्ग एकोणचाळीस देवगाव ते कायगाव टोका रस्त्यावरील लासुर स्टेशन येथील रेल्वे फाटक लासूरच्या नागरिकांसह जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला एक डोकेदुखी ठरली आहे. आता वंचित बहुजन आघाडीनं या विरोधात आवाज उठवला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासुर स्टेशन येथील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरणाऱ्या लासुर स्टेशनच्या रेल्वे फाटकाचा प्रश्न कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. अनेक पक्ष, अनेक संघटना, अनेक राजकीय नेते, अनेक स्थानिक नेते यांनी कित्येक वेळेस या ठिकाणी भुयारी मार्ग किंवा उड्डाणपूल होण्यासाठी आंदोलने केली, पण प्रशासनातर्फे, स्थानिक लोकप्रतिनिधींतर्फे आश्वासने मिळाली, पण प्रत्यक्षात काम काही सुरू झालं नाही. पण आता लासूरकरांना या कायमच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचितचे जिल्हाध्यक्ष योगेश बन आणि जिल्हा उपाध्यक्ष श्री अनिल भैया चढली चडालिया हे मोठं जन आंदोलन लासूर स्टेशन येथील रेल्वे गेटसमोर करणार आहे. त्यांनी या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात सांगितलं आहे की वर्क ऑर्डर झाल्यानंतर ही प्रत्यक्षात उड्डाणपुलाचे काम का सुरू झाले नाही? अनेक वेळा सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. वेळोवेळी आंदोलनं झाली, निवेदनं दिली, तरी काम सुरू झाले नाही. मागील आंदोलनात स्था जागतिक बँकेने पत्राद्वारे खुलासा केला होता की पंधरा दिवसाच्या आत आम्ही काम सुरू करतो, पण आठ महिने झाले, आतापर्यंत देखील प्रत्यक्ष काम सुरू झाले नाही. या संबंधित ठिकाणी साठ ते सत्तर झाडांची कत्तल देखील झाली, सर्व मोजमाप झाली, तरी काम सुरू झाले नाही. अशा अनेक मुद्द्यांचं निवेदन दिलं आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अनिल भैया चंडालिया, जिल्हा सचिव संदीप गायकवाड, वंचितचे नेते भरतकुमार पाटणी हे देखील उपस्थित होते. Bureau report, A I news, Lasur station.
एकदम चांगलं विचारलं तुम्ही मला याच्यावर. याच्यावर असं झालं, आम्ही याचा खोल अभ्यास केला. आम्ही सर्व विभागाकडे जेव्हा गेलो तर ते सर्व विभागाच्या लोकांचं असं म्हणणं पडलं का तुमच्या गावाचं असं आहे म्हणे, गंगापूर तालुका असो या खुलताबाद तालुका असो या जो बी तालुका आपला आहे, याच्यात असं आहे म्हणे का बाबा मोठे काही पदाधिकारी आहे, मोठे काही राजकारणी असेल या मोठे व्यापारी असेल, या सर्वांनी यांना आम्हाला थांबायला सांगितलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं पडलं. आम्हाला तर काही माहिती नाही होती या गोष्टी. त्यांनी आम्हाला त्या पत्रात लिहून दिलेलं आहे का काही मोठे राजकारणी लोकांनी हस्तक्षेप केलं का कोणाच्या काही असेल नसेल ते आम्हाला माहीत नाही, पण असं आम्हाला त्यांनी सांगितलं. तर आम्ही त्यांना साहेबाला एकच सांगितलं, साहेब तुम्ही हा काम लवकरात लवकर चालू करा, कोणाच्या दबावामध्ये येऊ नका. वंचित बहुजन आघाडी ही तुमच्या पाठीमागे आहे आणि सत्याच्या कामाला वंचित बहुजन आघाडी केव्हाही तुमच्या पाठीमागे राहील, पण सत्याच्या कामाला आणि जे कायदेशीर काम आहे त्याच्यावर तुम्ही काम चालू करण्यात यावा.
आता लोकांचं पिळवणूक, लोकांचं जे वेदना आहे त्या तुम्ही समजून हे काम चालू त्वरित त्वरित करण्यात यावा. याच्यातच लासूर बाजारपेठाचा विकास होईल, अन्यथा लासूर बाजारपेठचा विकास होणार नाही.